नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत अरुणाचल प्रदेशातील अतिशय प्रसिद्ध असे तवांग war memorial. शहीदांच्या प्रती असलेलं प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी अनेक लोक इथे येतात. एकोणीसशे बासष्ट साली भारत आणि चीन यांच्यामध्ये सीमारेषेवरून युद्ध झालं आणि या युद्धामध्ये भारताच्या अनेक जवानांनी प्राणांची आहुती दिली. या सैनिकांच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आले आहे. तवांग युद्ध स्मारकामध्ये तवांग प्रदेशाचा इतिहास आणि संस्कृती दाखवणारे एक संग्रहालय आहे. यात एकोणीसशे बासष्टच्या युद्धाशी आणि सान स्थानिक संस्कृतीशी संबंधित छायाचित्रे, कागदपत्रे आणि कलाकृती आहेत. तसेच काळ्या ग्रॅनाईटवरती शहीद जवानांची नावे कोरली आहेत. या स्मारकामध्ये युद्धातील घटनांचे चित्रण करणारी आणि त्यात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहणारा प्रकाश आणि ध्वनी शो दाखवला जातो. हा शो दररोज सायंकाळी दाखवण्यात येतो. एकोणीसशे नव्याण्णव साली बांधण्यात आलेले हे स्मारक स्तूपाच्या आकाराचे असून स्मारकाच्या बाहेरच्या बाजूला अनेक झेंडे लावले आहेत. या झेंड्यामध्ये भारताचा झेंडा आहे, तसेच आर्मीचा, एअरफोर्सचा आणि युद्धामध्ये लढलेल्या सत्तावीस रेजिमेंटल्सचे झेंडे आहेत. अरुणाचल प्रदेशमधील मी पाहिलेले हे तवांग युद्ध स्मारक आणि त्याविषयी मला मिळालेली माहिती मी या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोचवलेली आहे. हे स्मारक आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.